मालेगावात चिमुकलीवर अत्याचार आणि हत्येच्या घटनेनंतर सर्वत्र संतापाची लाट उसळली. जिल्हाधिकारी कार्यालयावर मूकमोर्चा काढण्यात आल्यानंतर मोर्चेकऱ्यांनी कोर्टात शिरण्याचा प्रयत्न केला. संतप्त मोर्चेकऱ्यांनी समजूत काढण्याचा प्रयत्न पोलिसांनी केला आहे, मात्र अखेर या जमावाला नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला. यामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय आणि आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली. आपण पाहू शकतोय मोर्चेकरी चांगलेच आक्रमक झालेले आहेत. सध्याची ताजी दृश्य तुम्ही Saam TV च्या माध्यमातून पाहू शकताय. मालेगावात चिमुकलीवर जो अत्याचार करण्यात आला त्या विरोधात संतापाची लाट उसळलेली आहे आणि या मोर्चेकऱ्यांना आटोक्यात आणण्याचे, नियंत्रणात आणण्याचे शर्थीचे प्रयत्न पोलिसांकडून केले जात आहेत. मात्र हा संपूर्ण जमाव आता नियंत्रणाबाहेर गेलाय. मालेगावातील अत्याचार हत्येविरोधात ही संपूर्ण जमाव सध्या आक्रमक झालेला आहे. किंबहुना राज्यभरात या घटनेचे पडसाद उमटत आहेत. राजकीय वर्तुळातून देखील अनेक प्रतिक्रिया समोर येत आहेत. आक्रमक जमावावर पोलिसांनी लाठीचार्ज केलेला आहे. सध्या हा संपूर्ण जमाव नियंत्रणात बाहेर गेल्याचं समोर येत आहे. संतप्त मोर्चेकऱ्यांना समजूत काढण्याचा प्रयत्न पोलिसांनी केला आहे, मात्र हा त्यांचा प्रयत्न असफल ठरलेला आहे. हा संपूर्ण जमाव नियंत्रणाच्या बाहेर गेलाय. या संपूर्ण संतप्त जमावाला नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज केला. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी अजय सोनावणे. अजय, काय सांगाल, पोलिसांनी लाठीचार्ज केलेला आहे तरी देखील हा जमाव नियंत्रणाच्या बाहेर गेलाय, सध्याची काय अपडेट आहे?
सुरुवातीला जेव्हा मोर्चा संपला तर जवळपास निम्म्यापेक्षा जास्त लोक जे होते ते निघून गेलेले होते. मात्र खेड्यावरचा जो जमाव होता तो संतप्त झालेला होता आणि आपण मध्ये बघू शकतो की त्या लोकांनी कोर्टात घुसून आरोपीला फाशी द्यावी अशी त्यांची जी मागणी होती ती तिकडे आत न्यायालयाच्या जे जज लोक बसतात त्यांच्या बेंचकडे जाण्याचे ते प्रयत्न करत होते. मात्र जसजसे जमाव आतमध्ये घुसत गेले तसतसं पोलिसांची जी संख्या होती ती वाढत गेली आणि त्या लोकांना तिथून बाहेर फेकाळले. मात्र त्यानंतरही काही लोकांनी गेटच्या दुसऱ्या नंबरच्या गेटच्या बाहेर बसून काही महिलांनी आक्रोश सुरू केला की या मुलाला जो आहे नराधम त्याला फाशी दिली पाहिजे. कोणी ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. अखेर पोलिसांनी आणि काही वकिलांनी त्यांची समजूत घातल्यानंतर सर्व जो जमाव होता तो निघून गेलेला आहे. आता सध्या मालेगावमध्ये शांतता आहे.
सध्या शांतता झाली आहे का?
हो, शांतता झालेली आहे सध्या.
ठीक आहे, धन्यवाद अजय दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. आपण पाहू शकतोय आंदोलकांकडून दुकानांच्या तोडफोडीचा देखील प्रयत्न करण्यात आला होता. पोलिसांकडून या जमावाला नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न केले गेले आणि या प्रयत्नातच पोलिसांनी जमावावर लाठीचार्ज देखील केला होता. आणि सध्या असं समजतंय हा संपूर्ण जमाव नियंत्रणात आलेला आहे. सध्या मालेगावात शांतता आहे, मात्र ही दृश्य तुम्ही पाहताय ही थोड्या वेळापूर्वीचीच दृश्य आहेत. आंदोलकांनी गेट तोडल्याची ही दृश्य आहे. आंदोलक गेट तोडून कंपाऊंडच्या आतमध्ये शिरलेले आहेत. संपूर्ण अत्याचार घटनेच्या विरोधात आंदोलक प्रचंड आक्रमक झालेला आपण पाहिलं. गुन्हेगारांना कायद्याची भीती उरली नाहीये अशी टीका राजकारण्यांनी देखील केलेली आहे. या आंदोलनाची ताजी दृश्य तुम्ही पाहताय. सध्या मालेगाव कोर्टाचं गेट आंदोलकांनी तोडल्याचं हे सध्या आपण पाहू शकतोय. आरोपीला ताब्यात देण्याची आंदोलकांनी मागणी केलेली आहे. पोलिसांकडून यांना नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न करण्यात आले. मालेगावातील अत्याचार घटनेच्या निषेधार्थ सध्या आंदोलक चांगलेच आक्रमक झालेले आहेत. आंदोलक गेट तोडून आतमध्ये शिरल्याची दृश्य सध्या तुम्ही Saam TV च्या माध्यमातून पाहू शकता. कोर्टाचं गेट तोडून आंदोलक आतमध्ये आलेला आहेत. आपण यावरूनच समजू शकतोय किती संताप आंदोलकांमध्ये असेल आणि त्यांना नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न पोलीस करत होते, मात्र त्यांचे हे प्रयत्न असफल ठरले. आंदोलक गेट तोडून कंपाऊंडच्या आतमध्ये शिरलेत, कोर्टाच्या आत शिरलेले आहेत. आरोपीला आमच्या ताब्यात देण्याची मागणी आंदोलकांनी केली.
काय करणार काय पण मध्ये घुसून? येडापणा नुसता.
या जमावावरून आपण पाहू शकतो या आंदोलनाची दाहकता किती असेल, कारण हे गेट तोडून हे सगळे आंदोलक आतमध्ये शिरलेले आहेत. पोलिसांना त्यांना आटोक्यात आणण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू होते, मात्र पोलिसांना यांना नियंत्रणात ठेवता आलेलं नाही.
कोर्टामध्ये शिरण्याचा प्रयत्न केलेला होता, त्या ठिकाणी पोलिसांना पोलिसी बळाचा देखील वापर करावा लागलेला आहे. आपल्यासोबत नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक Dattatray Karale सर आहेत. सर, काहीसा त्या ठिकाणी आपल्याला पोलीस बळाचा वापर करावा लागला आहे, जमाव हिंसक झालेला होता. आता काय परिस्थिती?
आज वास्तविक ह्या दुर्दैवी घटनेमुळे मालेगावमध्ये निषेध मोर्चा काढण्यात आला होता. मोर्चा हा शांततेत सुरू होता. थोडासा गैरसमज झाला की आरोपीला कोर्टामध्ये आणण्यात आलं आहे आणि त्यामुळे लोकांचा थोडासा प्रक्षोभ अनावर झाला आणि म्हणून ते कोर्टाच्या दिशेने गेले आणि कोर्टात त्यांनी घुसण्याचा प्रयत्न केला, हे सत्य आहे. त्यावेळी वेळीच संयमाने आमच्या अधिकाऱ्यांनी तिथे थांबून त्यांना कोर्टाच्या आवारामध्ये जाऊन दिलं नाही, आरोपी त्या ठिकाणी आणलेला नाही हे समजावून सांगितलं. त्या गैरसमजामुळे हा प्रकार घडला होता. त्यावेळी थोडासा सौम्य बळाचा वापरही करण्यात आला, कारण जे काही कोर्टाच्या आवारात जाऊन कोर्टाचं कामकाज डिस्टर्ब होईल असं होऊ नये ह्यासाठी थोडीशी कारवाई करावी लागली. परंतु आता तिथं परिस्थिती पूर्ण शांत आहे. नागरिकांची भावना ह्याच आहेत की आरोपीला लवकरात लवकर शिक्षा मिळावी आणि कडे कडी सजा व्हावी, त्या दृष्टीनं आमचाही प्रयत्न आहे. यासाठी आपण चांगल्या प्रकारे तपास सुरू केला आहे. डी वाय एस पी तपास करतायत, S P, additional S P आणि माझंही त्यावर लक्ष आहे. आम्ही लवकरात लवकर तपास करून फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चार्जशीट दाखल करून फास्ट ट्रॅकमध्ये केस चालेल, चांगला वकील स्पेशल पी पी देण्याचाही आमचा प्रयत्न आहे. त्या दृष्टीनं शासन स्तरावर सुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयापासून सर्व मंत्री महोदयांनी सुद्धा याबाबत फार गांभीर्याने आम्हाला सूचना दिल्या आहेत आणि त्याप्रमाणे आमची कारवाई सुरू आहे आणि निश्चितच ह्याचा लवकरात लवकर तपास करून आम्ही चार्जशीट करू आणि आरोपीला फास्ट ट्रॅकमध्ये सजा मिळेल असा आमचा प्रयत्न राहील. माझी आपल्या माध्यमातून नागरिकांना आवाहन आहे की कृपया आपण कायदा हातात घेऊ नका, गैरसमज करून घेऊ नका आणि विनाकारण प्रक्षोभ होण्याची आवश्यकता नाही, कारण आमचं एकाकडे तपास करणंही आवश्यकता आहे, त्याचबरोबर आरोपीलाही काही इजा होणार नाही हे सुद्धा पाहणं आमचं काम आहे. त्यामुळे त्याचा बॅलन्स सांभाळून आम्ही तपास करत आहोत आणि कुठलाही प्रकार आपण निश्चित राहावे, चांगल्या रीतीने तपास होईल आणि कार आरोपीला निश्चितच कारवाई होईल, शिक्षा मिळेल.
काल देखील कोर्टामध्ये त्या ठिकाणी जमाव जमला होता, आज देखील तशीच परिस्थिती आपण बघतोय. महिलांनी त्या ठिकाणी ठिय्या मांडलेला होता, आरोपीला आमच्या ताब्यात द्या, आरोपीला फाशी द्या, अशा पद्धतीची जो आक्रोश जो आहे तो त्या ठिकाणी.
नागरिकांच्या भावनांची मी कदर करतो, परंतु कायद्यानं आरोपी नागरिकांच्या ताब्यात देणं शक्य नाही हे आपल्यालाही माहीत आहे. त्यामुळं एकीकडे नागरिकांच्या भावनांचा आदर पण करायचा आणि ॲट the same time आरोपीला काय होणार नाही ह्यामध्ये सुवर्णमध्य साधून आम्ही तपास करत आहोत आणि आम्ही त्याप्रमाणे कोर्टामध्ये आरोपीला व्ही सीद्वारे हजर करून आम्ही त्याची कस्टडी घेतली आहे. आरोपीला त्याच दिवशी अटक केली आहे आणि त्याची आता सत्तावीस तारखेपर्यंत त्याची कस्टडी पण घेतली आहे. पोलीस सध्या आरोपी सध्या पोलीस कस्टडीत आहे.
तर आता हा ही जी घटना झाली, हा सगळा गोंधळ झाला, त्यानंतर आता काही आपण ॲडिशनल फोर्सेस मालेगावमध्ये डिप्लॉय केले,
आजच्या निषेध मोर्चाच्या अनुषंगानं ऑलरेडी मालेगावमध्ये ॲडिशनल एस पी आणि आमचे दोन्ही एस डी पी ओ हजर होते. मोर्चालाही बंदोबस्त होता. आता एस पी पण तिथे बाळासाहेब पाटील पण त्या ठिकाणी रवाना झाले आहेत. त्या ठिकाणी मी आता पाच मिनिटापूर्वी माहिती घेतली, तिथे शांतता आहे. फक्त नागरिकांची काही मागणी आहे आणि त्यांना आम्ही समजावून सांगत आहोत की आरोपीला असं ताब्यात देणं शक्य नाही आणि मला खात्री आहे की ते त्यांना मान्य होईल. फक्त त्यांच्या भावना अनावर असल्यामुळे त्या काळापुरता तो थोडासा रोष झाला होता, परंतु आता परिस्थिती शांत आहे आणि नागरिक आम्हाला सहकार्य करत आहेत.
पुन्हा असं वातावरण होऊ नये म्हणून काय खबरदारी घ्यायला
त्या ठिकाणी आपण डोंगराळे गाव हे मालेगावच्या पासून लांब आणि धुळे जिल्ह्याच्या बॉर्डरवर आहे, त्यामुळे त्या ठिकाणी आम्ही तात्पुरतं पोलीस मदत केंद्रसुद्धा सुरू केलं आहे. त्या ठिकाणी पोलीस चौकी सुरू करण्याबाबत पण प्रस्ताव आमच्या विचाराधीन आहे आणि त्या दृष्टीने पण आम्ही प्रयत्न करणार आहोत. आम्ही त्या गावामध्ये, मालेगावमध्ये आणि अन्य ठिकाणी सुद्धा आम्ही पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात ठेवला आहे आणि मा त्या ठिकाणी सध्या शांतता आहे. नागरिक आम्हाला सहकार्य करत आहेत. आपल्या माध्यमातून सुद्धा आम्हाला नागरिकांना आव्हान आहे की आपण आम्हाला सहकार्य करा आणि कायद्याला कायद्याच्या पद्धतीनं त्याचं काम करू द्या. धन्यवाद.
आपण पाहतोय की सध्या मालेगावमध्ये शांतता आहे अशा पद्धतीची माहिती पोलिसांकडून मिळते आणि नागरिकांनी देखील अफवांवर विश्वास ठेवू नये आणि पोलिसांना सहकार्य करावं अशा पद्धतीचं आवाहन देखील पोलिसांकडून करण्यात आलं आहे. कॅमेरामॅन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, Saam TV, नाशिक.
आपण पाहू शकतोय पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीवर लवकरात लवकर तपास करून कारवाई करण्याचे आमचे प्रयत्न सुरू आहेत. नागरिकांनी शांतता राखावी असं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलेलं आहे. त्याचसोबत सध्या मालेगावातली परिस्थिती ही नियंत्रणात आल्याची माहिती देखील पोलिसांकडून समोर आलेली आहे. आपण पाहू शकतोय नराधमाला आमच्या ताब्यात द्या अशी मागणी जोर धरतीये. नागरिक आक्रमक झालेले आहेत. आंदोलनकर्त्यांनी गेट तोडून कोर्टात प्रवेश केल्याची ही दृश्य सध्या तुम्ही पाहू शकताय. यावरूनच या घटनेची दाहकता किती असेल हे आपल्याला समजू शकताय. सध्या ही संपूर्ण स्थिती नियंत्रणात आलेली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीला कोर्टात हजर करण्यात आलेला आहे असा गैरसमज नागरिकांमध्ये झाला आणि या गैरसमजातूनच नागरिकांनी गेट तोडून आतमध्ये प्रवेश केला अशी माहिती पोलिसांनी दिलेली आहे. त्यामुळे हा गैरसमज दूर झाल्यानंतर नागरिकांचा जमाव नियंत्रणात आणणं शक्य झालं असं देखील त्यांनी सांगितलं. आपण ही सध्या दृश्य पाहू शकतोय. आंदोलकांचा संताप उफाळून आलेला होता. चिमुरडीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ संपूर्ण राज्यभरच याचे पडसाद उमटतायत. सध्या मालेगावकर चांगलेच आक्रमक झालेले आहेत. नाशिककर, मालेगावकर म्हणा किंवा राज्यभरच या घटनेचा तीव्र निषेध केला जातोय. जिल्हाधिकारी कार्यालयावर देखील मूक मोर्चा काढण्यात आला होता.
आपण पाहू शकतोय या आंदोलकाची आंदोलकांचा संताप किती उफाळून आलेला आहे. कोर्टाचं गेट तोडून हे सगळे आंदोलक परिसरात कोर्टाच्या परिसरात शिरलेले आहेत. मात्र आता सध्याची अशी अपडेट आहे की ही परिस्थिती नियंत्रणात आलेली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नागरिकांचा गैरसमज झाला, आंदोलकांचा गैरसमज झाला, आरोपीला कोर्टात सादर करण्यात आलेला आहे अशी माहिती नागरिकांना मिळाल्यानंतर आंदोलकांनी गेट तोडून आतमध्ये प्रवेश केलेला आहे. मात्र हा गैरसमज दूर झाल्यानंतर या संपूर्ण जमावाला आटोक्यात आणणं, नियंत्रणात आणणं पोलिसांना शक्य झालं अशी माहिती पोलिसांकडून मिळाली. याच संदर्भातली पुढची बातमी म्हणजे मालेगावात चिमुरडीवर अत्याचार आणि हत्या प्रकरणी विरोधक चांगलेच संतापलेत, आक्रमक झालेत. गुन्हेगारांना कायद्याची भीती उरली नसल्याची टीका काँग्रेस खासदार वर्षा गायकवाडांनी केली आहे. ठाकरे सेनेच्या Kishori पेडणेकरांनी खटला जलद गतीनं चालवण्याची मागणी केली आहे, तर आरोपीला फाशीच्या शिक्षेसाठी पाठपुरावा करणार असल्याचं राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा Rupali Chakankar सांगितलंय.
माझं मुख्यमंत्र्यांना सांगणं आहे आणि मी मागे सुद्धा बोललेले आहे की त्यांनी होम डिपार्टमेंट हे कोणाला तरी वेगळ्या व्यक्तीला द्यावं, कारण ज्या तऱ्हेने आपण बघतो आहोत की होम डिपार्टमेंटच्या माध्यमातून कायदा आणि सुव्यवस्थेचे महाराष्ट्रामध्ये जे धिंदवडे निघाले आहेत, कायद्याची जी जरब होती किंवा कायद्याचा जो वचक होता किंवा कायद्याची जी भीती होती दुर्दैवाने ती कमी होत चाललेली आहे आणि अशा तऱ्हेने या घटना चटका लावून जातात. म्हणजे मी तिचं बघितलं ज्यावेळी व्हिडिओ तर मला इतकं वेदना झाल्या की महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा घटना होतात की खरं तर महाराष्ट्राच्या मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणामध्ये याच्यावरती विचार करण्याची आवश्यकता आहे.
आपल्याकडे अजूनही लोकशाही ठेवली आहे जिवंत आणि त्या लोकशाहीमध्ये कोर्टाच्या माध्यमातून फाशीची शिक्षा नो दिली जाते. आता फास्ट ट्रॅक आहे तो ट्रिपल फास्ट ट्रॅक करावा. जर त्यांनी कबूल केलंय, पटापट केसेस लावून त्याला फाशीपर्यंत न्यावं.
राज्य महिला आयोगाच्या वतीनं या आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी, याच्याशिवाय दुसरी शिक्षा नाही, असं सुद्धा पत्रव्यवहार आम्ही केलेला आहे. याच्यामध्ये ही केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालेल आणि आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी आमचा राज्य महिला आयोगाचा पाठपुरावा असेल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.